ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, धड़कने बेतहाशा तड़पने लगी. ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, धड़कने बेतहाशा तड़पने लगी. फिर ऐसा लगा, फिर ऐसा लगा, दर्द ऐसा जगा, फिर ऐसा लगा, दर्द ऐसा जगा, चोट दिल पे जो खाई मजा मेरे रश्के कमर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तो दिल यही रुक जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तो दिल. जिस राह पे है घर तेरा, जिस राह पे है घर तेरा, अक्सर वहां से हमें हो गुजरा. जिस राह पे है घर तेरा, अक्सर वहां से हमें हो गुजरा. शायद यही दिल में रहा कि तू मिल जाए, क्या पता क्या है ये सिलसिला, जानू ना मैं जानू ना. दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने चला तो दिल यही रुक जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तो दिल.
अरे रे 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 रे.
आला का?
या मायला तुमच्या.
आयला दोस्त आला का माझा निळ भाऊ? कुठे आहे?
अरे अरे, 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 ज्या मायला तुमच्या लुगडं धुतलं तुमच्या, तुमच्या आईचं कोंबडं इसकटलं.
आयला निळ भाऊ
काय पानसाट गिरी लावली. राम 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 बोरीकर. येळकोट येळकोट.
काय म्हणला?
आप्पा जरा वाईस चांगलं गाणं म्हणा की.
लयच माग बसलाय भाऊ, जरा पुढे या की.
नाही पुढं नसतं माझं, मागच असत.
आलं का?
आप्पा तुम्हाला सांगतो, अहो पोरांची तोंड बघा, बिना लग्नाची निम्म्याच्या वर दिसतात. अगं I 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 I. म्या काय म्हणतो आप्पा, जरा धोतर पेटल असं गाणं म्हणा.
हा, आता तुम्हाला कशाला, तुम्ही इजून गेलाय फार, काय फिटवून करायचं हाय का नाही?
आप्पा पान किती जरी पिकलेलं असलं, देठ मात्र अजून हिरवा गार आहे. कसं वाटलं? आणि मोडाचं घेऊ नका, आपल्याला लय मोड फुटतात.
अहो मोडाचं काय, तुमचा मूड फार इजलाय आता निळ भाऊ.
आप्पा माझा फेमस डायलॉग कोणता?
बाय भाड्यावर या हाय का नाही? काय म्हणतं हे
कोणाला तरी वाड्यावर घेऊन या मग
आला का? म्हणू काय मग?
म्हणा, एखादं होऊन जाऊ द्या.
खाली बसा म्हणजे मला सुधरण जरा.
ज्या मायला मला टेंब्यात बसावं लागतं,
टकोरीत बसल्याने होते. निळ भाऊ गादी नाही टाकलेली, स्टेज आहे अंगाशी. हा निळभाऊला सांभाळून घ्या जरा आमच्या. अश्विनी ये ना.
या मायला कशाला?
खाली बसा. तुम्ही मध्ये मध्ये बोलत जाऊ नको कशाला.
अहो ते काम मी करतो,
गाणं निळ भाऊ
जरा व्यवस्थित म्हणा की मग, नुसती आग लागली पाहिजे.
बर म्हणतो. हा आता ह्या वयात तुम्हाला आग लावायचा, पेटवायचा वखत आला ह्याला सरणावर नेहून, आहे का नाही? अश्विनी ये जगू कसा तुझ्या विना मी रांड.
आप्पा अहो रांडग नाही राणी ग असत ते.
हे तुम्ही खेळीस कडेला माझं गाणं चांगल्याने चाललं होतं, मध्ये मध्ये येऊन बोलायची काय गरज होती का?
या मायला असलं आपल्याला काय पटत नाही. जरा चांगलं गाणं म्हणा. अहो आजकालची पोरं बघा जवान आहे, जरा ह्यांचं समजलं का तुम्हाला?
होय होय
लग्न झालं पाहिजे.
हा
आजकाल कसं नागवे साहेबांचं औषध मारलं की द्राक्षी कशी टवटवीत येते, त्या पद्धतीनं तुमचं गाणं ऐकून सगळ्यांचं तोंड टवटवीत झालं पाहिजे.
बघा आता म्हणजे माझ्या गाण्याने ह्यांचं लगीन होईल काय?
आ होईल की काय म्हणता?
होऊन जाऊ द्या मग दणका.
किती आहे ती बिगर लग्नाची, जरा हात वर करा.
अगा या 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 बाकीची वाड्यावर चला.
बर. दबक्या पावलाने आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीने केली. पावलाने आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीने केली.
अरे शुद्धीवर आहेत का तुम्ही? अरे आवाज वाजता कोणाचा आहे? हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अरे शुद्धीवर का? ज्यांची ज्यांनी लगीन केलं, दरवाजा लावून भांडी घाशीते रे, दरवाजा लावून भांडी घाशीते.
खरे खरे.
आणि भांड्याचा आवाज येऊ नये म्हणून दलिंद्री आवाज टीव्हीचा आवाज वाढवते.
इंदोरीकर घुसलं निळभावच्या अंगात बघा आता.
हा अरे माझ्यामध्ये इंदुरीकर घुसल नाही तर निळू फुले घुसल नाही तर ह्या मायला तुझ्या दादा कोंडके घुसल, तुझ्या माईचं नरसळ मोडलं तुझ्या.
माझ्यापेक्षा बारीक आहे पण मला आरुतूर बोलते. ह्याला नाही का काठीच्या रट्ट्यात आडवा करावं पुन्हा उभा नेऊन जाळाव.
आप्पा आपल्याला असलं काय पटलं नाही. व्यवस्थित गाणं म्हणायचं. काय म्हणता मंडळी?
बर व्यवस्थित म्हणतो.
हा म्हणा.
दबक्या पावलाने येऊ द्या ह्यांच्या बोकंडी बसू द्या, ह्यांचं पटांगण होऊ द्या आता, पटांगण होऊ द्या. दबक्या पावलाने येऊ द्या ह्यांच्या बोकंडी बसू द्या, ह्यांचं पटांगण होऊ द्या आता, पटांगण होऊ द्या.
तुमचं झालं का पटांगण?
तुम्हाला कोणतरी शिव्या देतोय खालनं भाऊ.
तुमचं पाहुणं आल्यात
ए बंद करा म्हणतोय निळ भाऊ.
काय? ओ अ या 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 वर बोकांडी या, आपलं वर या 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 या
पाहुणे तुमची काय अडचण आहे वर या. अय कोणाचं हाय रे लेकरू घेऊन जावा.
या तुमचेच पाहुणं दिसतात. या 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 बोकांडी बसा आमच्या. या या या, तेवढंच राहिलं. या सिस्टीम वाल्याची सिस्टीम बिघडाव चाल. हा दमाने दमाने या या या
अरे पोरा काय तुझं म्हणणं आहे मला ऐकाय आधीच येत नाही.
या, माईक घ्या.
पाहुणं इकडे उलट बस नका.
ए बावण्या, नीट बस, उग पॅन्ट फाटायची.
त्याची आधीच हातभर फाटली.
ए लाज नाही का तू?
तो चपल्या पायात घालते ते, तो हातात वास यायला लागले. भरल्यात पाय भरल्यात का चपल्या भरल्यात?
चप्पल दिसते माझी
अरे तुझ्या बापाने हातात घेतलं होतं का चप्पल?
जिजल ना.
झिजल.
हम्म
बघा की किती उलट्या ह्याचा आहे. चप्पलची जण म्हणून पाय दिसत नाही तर ह्याच हातात घेऊन आलं गिन्यान गेलेलं.
हम्म मला पुरी तुमच्या नशिबाला नाही घालणार सुद्धा.
अरे पण तू कोण आहे?
कोण आहे म्हणजे लाज वाटते का तुम्हाला? कोण आहे आपण? तुम्हाला सांगतो, मी लग्न करायसाठी किती प्रयत्न करतोय.
मग
लगे आणि तुम्ही वर्ण म्हणताय मला,
काय काय
तुम्ही मला वर्ण म्हणताय बोकाडी बसा.
हा
आणि तर गळ्यात आमच्या कोण पडलाय गळ्यात, आणि बोकाडी कोण बसायचं?
तेवढं नाही, गळ्यात कोण पडना, बोखंडी कोण बसायला लागले.
कोण बसायचं?
मी मोकळाच आहे.
बोका लाज वाटायला पाहिजे.
हा
बाप येऊ माझा.
नळगाव ही कवा झालं?
या महिला मला बघू दे बरं वाईस.
बापय म्हणतय.
आईला तू खाल्ल्या आळीचा
ए खाली बसा पोरा हो, खाली बसा, खाली बसा.
ज्या मायला आप्पा नाही जरा व्यवस्थित ए ए ए डांगड्या पुढे.
हे कवा झालं आता?
मी नाही पुढे या, तुम्हाला यायचं असेल तर या मागे.
या मायला हे तर त्या सखूबाईचं दिसतंय खाल्ल्या आळीच्या.
आणि ठकवायचं होतं की त्या दिवशीच्या कार्यक्रमात
नाही नाही ते अकराच होत, हे बाराच आहे.
ए
बारा लग्न केले ते लाज बीज हाय का नाही निळभाव? काय
आप्पा माझी अकाउंट कुठं कुठं आहे मलाच काय कळना. आई कवा बेनो जन्मलं काय माहिती.
ते वाडा पडला हीच बरं झालं बघा.
मला एक सांगा आपा, किती प्रयत्न केलं लगीन लावा माझं लगीन लावा, अजिबात एकदा सुद्धा त्यांनी माझ्या लग्नासाठी प्रयत्न केला.
हा
अरे काय तुझं ते सुंदर रूप आहे,
का निळभाव असं केलंय?
हम्म
तुला देवाने असाच नाही पाठवला, तुझ्या माग मेहनत खूप आहे.
बघितलं का मेहनत तेवढाच आला लगेच.
कशाची मेहनत काय पर असा दारून हिन कशामुळे पितर बाबा?
हा
हा
अहो दारू प्यायचं म्हणजे तो लय मोठा प्रश्न आहे माझा आपा.
कशामुळं
कशामुळे इचरा की माझ्या बापाला.
निळभाव?
मागच्या आठवड्यात ह्याला पोरगी बघायला पोरीवाले आपल्या गावात आले.
बर
काय झालं विचारा आता त्यालाच.
आपा कसं तरी माझं एक सोयरीक जुळलं होतं,
बघा काय म्हणताय बघा.
कसं तरी माझं एक सोयरीक जुळलं.
पाहुणे मी एवढं नालायक केलाय, पहाटे पाच वाजताच माझा घरण शेत बघायला आल्या ती.
पहाटे पाचला.
हा बर, आमच्या गावात तुम्हाला माहिती आहे का, पहाटे पाच वाजल्या की रस्त्याच्या कडाल्या हायत्याच बाया.
बर बघा आता,
आली गाडी पाचलाच नमस्कार. गाडी आली की बाय उभाच राहते लगेच. हा लगेच बाय उभा राहिले की ग्रामपंचायत मध्ये आपलं स्वागत आहे.
बघा आता
गाडी गेली बसलीच बाय. प्रवास केल्याबद्दल तुमचं आभार म्हण.
काय म्हणावं आता निळू भाऊ, तुम्हाला साधं सुद्धा एक संडास घरात बांधणं होत नाहीत का मोठा वाडा बांधला.
त्या संडास बांधलेला म्हणून माझं लगीन मोडलं. संडास बांधा म्हणून माझं जवानी गेली.
आता आईचं टेगल तुझ्या
आयो
नरसया, एवढा मोठा आलिशान वाडा काय हा काय बांधला काय?
अहो निळू भाऊ, तुम्हाला कसं कळत नाही, इतक्या मोठ्या वाड्यात कुठं बांधायचे? एका कडेला एवढंच असतं ती, तेवढंच
एवढी एवढं तर ही जनावर त्याच्यात गुंतून बसल्या बाराचं पंधरा व्हायचं का नाही?
तेवढं आहे. पण मी काय म्हणतो, आता बत्तीसच झालं, घ्या बांधून थोडंफार आपलं काहीतरी एका कडेला.
मग आता काय बांधायचं? बांधायला येऊ जाग्यावर तरी पाहिजे की.
जागा पाहिजे. मग कुठं असतो ह्यो?
मागच्याच आठवड्यात जेलमधनं सुटून आले.
जेलमध्ये होता
हा आपा जेलमध्ये गेलतो मी. आपा असतात माझ्या फेऱ्या.
फेऱ्या झाला का तू?
हम्म
असलं काय करतो जेलमध्ये जा?
त्यांनी झाडं लावली होती म्हणून जेलमध्ये गेलता.
बघा, वृक्षवल्ली आम्हा सोय रे वनचरे. अहो झाडच तर लावली, काय वाईट केलं होय तेव्हा?
कशाची लावली जरा विचारा की त्याला.
कशाची झाडं होते रे बाबा?
गांजाचे होते जा.
अयो आलाय बाबा इथनं पटकिनी.
आता गांजाची झाडं लावली म्हणून ह्याला काय राष्ट्रीय पारितोषिक द्यावं का?
तेवढं आहे.
मला आई जाव, मला एक तुम्ही सांगा आपा, गांजाचं का झाड नाही का हो?
झाड आहे बरोबर आहे, पण ते गांजाच आहे.
हा पण अहो पण त्या झाडापासून किती लोकांचा फायदा इथं.
फायदा बी असतो काय गांजाच्या झाडापासून?
हा मग अहो घेणाऱ्याचा फायदा, लावणाऱ्याचा फायदा, वाढणाऱ्याचा फायदा आहे का नाही गावकरांनो?
काय हे बघा संस्कार तुमचं काय
अरे माझी ती सखूबाई काय म्हणे ना, असंच लेबाखाली सोडून आलतो ह्याला.
तेवढं.
पण मला एक सांगा, पण फायदा तिथंच नाही संपत.
मग
पोलीस सुद्धा घेऊन गेला फायदा इथं.
पोलिसांकडनं तुझा काय फायदा आहे बाबा?
अहो निबार चोप त्या त्या तेल लावून, पण तेल लावून चोप दिला की बॉडी मसाज होती आपली.
बर,
महिन्यात एक चक्कर असते बॉडी मसाज करायला.
हे फायदा आहे. तुम्ही करीत जावा बाबा.
आता माझा मसाज कसा वाटला तुला?
लय भारी होतंय भाऊ.
निळभाऊ, हो निळभाऊ बसा खाली, शांत व्हा जरा.
ह्याच्या कार्यक्रम माझा वाडा अरे आलाय, बाया येई नाही.
हा तेवढा. निळभाऊ मी काय म्हणतो, झालं गेलं जाऊन द्या समजा.
हा
आता बघा कुठेतरी जरा असलं झाड गांजा लावण्यापेक्षा जरा त्याला आधुनिक शेतीचं ज्ञान द्या जरा थोडं.
ह्या डेंगळ्याला मी आधुनिक शेती सुद्धा करायला लावले.
मग
आधुनिक पद्धतीनं ऊस लावला, ऊस.
हम्म
चांगली गोष्ट आहे घ्या. ऊस आधुनिक पद्धतीने म्हणल्यावर शंभर दोनशे टनच निघतो बघा.
पण तुम्हाला सांगतो, ह्या डेंगळ्याने असं काय त्याला औषध घातलं, असा ऊस आला, असा ऊस आला, कुठल्याच कारखान्याने न्याला नाही म्हणून मी स्वतः पिटवून दिला.
हम्म
बघा आता असलं कसलं औषध सोडलेलं बाबा, ह्यांनी पिटवून दिला ऊस.
मला सांगा, दारू कशापासून बनते?
ऊसापासनं ऊसापासनं बरोबर, मला बी नाही बाबा माहिती.
हा, मग त्या ऊसाला मी वतली दारू. दारू जी वतली तुम्हाला सांगतो, झाड इकडे बी गेलं ऊसाचं, कुठे इकडे बी गेलं. बरं असं झाड ती तुम्हाला सांगतो, माझ्या गाला ऊस पडला आडवा, ह्याच्या कामाचा आला म्हणून त्यांनी पिटवून दिला.
झोपीतनं उठलं आणि हातुरणात मुतलं, असं काम झालं तुझं. तुझ्या मायला तुझ्या हे असली आवळात फायदा करूनच चूक झाली.
हम्म नाही
तुमच्या दोघाच्या राड्यात माझा राडा होईल. तुम्ही बरं पटकेने चप्पल घेऊन येत नाही.
नाही नाही तुला सांगतो आपण मी, दारू मध्ये सुद्धा लय फायदा आहे तो.
बघा आता
हम्म
दारू मध्ये काय फायदा आता?
तुम्हाला अनुभवच नाही, गावातल्या बऱ्याच लोकांना अनुभव असतो माहिती आहे का?
अनुभव आहे वय दारूचा, बरोबर फायदा बी आहे तर आता त्यांनाच माहिती बाबा.
फायदा तुम्हाला सांगू का आपण,
चप्पल खाली ठेव, नाही हाणत तुला.
चप्पलचा काय जिस्ती खाली ठेवली की हम्म तरी ठेवतो आता.
हा तेवढा आहे. दारूचा फायदा सांग बाबा आधी.
दारूचा फायदा तुम्हाला सांगतो, फायदा नंबर एक आपा, दारू पिणारा माणूस म्हातारा कधीच होत नाही.
बर बघा काय
हम्म
ऐका
म्हणतंय, दारू पिणारा माणूस म्हातारा होत नाही.
हम्म म्हातारा व्हायच्या आधीच मरतय ना.
कस काय? हा
हम्म तुमच्यासारखा काठी घेऊन लकवा मारत तरी हिंडावं लागत नाही आम्हाला.
तेवढा आहे, त्याचा त्रासच नाही म्हातारा व्हायचा आणि काठी टेकवायचा आणि ह्या बाबाने उगा आहे का ना
हम्म
या मायला आप्पा दोन मिनिटं मागून खोपच्यात खापारीतला वास देऊ का?
बाबा? नग त्याचा दुसरा काय त्याचा उपयोग फायदा बघून घेऊ.
फायदा सांग रे.
फायदा दुसरा फायदा आपण तुम्हाला सांगतो, दुसरा फायदा, दारुड्याच्या घरी गेला चोरी कधीच होत नाही.
कस काय चोरी होत नाही?
अगोदरच इकून पेलेला असतो सगळं, तरी काय राहायचं, भांडे कोंडे संसार सगळा इकलेला असतो दारूवारी पारतो.
खरंय खरंय, त्याच्यामुळेच तुमचा वाडा मोकळा पडलाय आता.
पोर असलं बेवडं निघलं. बरं, तिसरा फायदा सांग माणसांना.
आपा तिसरा फायदा तुम्हाला मी सांगतो. कसं आहे माहिती का? तिसरा फायदा असा आपा की दारुड्याला कधी कुत्र चावत नाही.
अरे कुत्र नाही चावलं पण मी आता तुला चावणार आहे. हा का कुत्र चावत नाही?
निळभाऊ,
कारण त्या कुत्र्याला असं वाटतं की हे आपल्यातलाच कोणतरी आहे.
हा ह्याचं म्हणणं असं म्हणजे कुत्र्याने लोळत असते सगळ्या गटाराच्या कडेने,
तुम्हाला सांगतो, चावत नाही, भोकत नाही. एका दिवशी मी उपाशी झोपलो मला देवळापाशी इथं, कुत्री मला भाकर आणून टाकते बा माझ्यापाशी.
आणि ह्याचं आंघोळीचं सुद्धा टेन्शन नाही.
हम्म
सकाळ सकाळ कुत्री ह्याच्या मुतून जात्यात.
हम्म हा,
तेवढं आहे. तू असा जर पेत राहिला हा नाही का तुझा लिव्हर खराब व्हायचा ज्ञान गेलेल्या.
लवर नाही राहिले, लवरच काय करायचं आपण?
ह्याच्या आईचं ढोपर ह्याच्या निघतं का नाही हुकूम तू तुझ्या आईचा कोंबडा इसकटला तुझ्या.
निळभाऊ वर खाली घे, सारखं तुम्हाला काय कळतच नाही बघा.
हा आप्पा
हे गाणं होऊ द्या, आता पेट होऊ द्या तिकडं. हा
होऊन द्या गाणं.
प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. निळभाऊ गाणं गद्दारी करून तूच म्हणती गद्दाऱ्या मला पाखरा आजाद केलं तुला पाखरा आजाद केलं तुला. प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. गद्दारी करून तूच म्हणती गद्दाऱ्या मला, गद्दारी करून तूच गद्दाऱ्या मला पाखरा आजाद केलं तुला पाखरा आजाद केलं तुला.
आप्पा वाड्यावर चला की चला, एवढा कार्यक्रम घेऊ तुमचा वाड्यावरती.
चला बरं पटदेशी उठायच नाही.
जमायला होऊन जाऊ द्या टिपऱ्याचा खेळ.